आणि डॉक्टरांनी त्यांच्या जीवनात सुरुवात करत असताना आपल्या सगळ्यांचे नेते वल्लभशेठ बेनके आणि आम्ही एकत्र आलो आणि ज्यांचं गाव धरणग्रस्त म्हणून बुडालं होतं, सोमरस गाव, त्या गावातील होतकरू तरुण डॉक्टर आपल्या गावात येतोय ही सद्भावना त्यांच्या मनात होती आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण त्यांना पुढे नेल्याशिवाय आपल्या गावामध्ये आरोग्य सेवा चांगल्या पद्धतीने आपल्याला देण्याची जी काही मनीषा आहे ती पूर्णत्वाला जाईल. आणि खऱ्या अर्थाने डॉक्टरांनी सर्पदंश जो आहे त्याच्यावरती खरं म्हणजे खूप विस्ताराने काम केले. आज आपल्या सर्व शेतीमध्ये त्यावेळेला रात्री अपरात्री शेतकरी काम करत असतो किंवा शेतामध्ये खूप अडचणीचे जागा असतात की ज्या ठिकाणी सर्प साप लपून बसलेले असतात आणि त्यांना हात घातला की लगेच दंश होतो. माझ्या स्वतःच्या शेतातले चार पाच मजुरांना बऱ्याच वेळा झाला आणि मग त्याच्यामध्ये एक तर सर्प दंशाने निम्मा माणूस तर गारच होतो. त्याची ज्याला आपण म्हणतो की त्याची धैर्य संपून जातं, अवसान गळून जातं आणि तरी डॉक्टरांकडे अशी किमया आहे की ते अवसान परत येतं. अवसान म्हणजे इच्छाशक्ती, हा परत आल्याचं काम डॉक्टर आणि डॉक्टरांच्या मिसेसने सातत्याने केले. आणि ही डॉक्युमेंटरी ज्या वेळेला त्यांनी केली त्याच्यामध्ये रियालिटी खूप आहे, सगळी रियालिटी. आणि ग्राउंड रियालिटी ज्या वेळेला असते त्यावेळेलाच हे सगळे प्रयत्न यशस्वी होत असतात. त्यांना आता त्यांनी मला बऱ्याच वेळा सांगितलं की आपल्याला सर्पदंश जसं व वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे किंवा त्यांच्या केलेल्या हल्ल्यामुळे माणसाला जी हानी होते, म्हणजे जीवित हानी आणि शारीरिक हानी होते, त्यामध्ये जसं सरकार त्यांना कॉम्पेन्सेशन देतं तसं सर्पदंशाच्या बाबतीत सुद्धा केलं गेलं पाहिजे. म्हणजे ऍग्रिकल्चर मध्ये शेतकऱ्यांना सेफ होईल आणि त्याला पुढच्या पिढीला त्याचा उपयोग होणार. तर मी डॉक्टरांना म्हटलं आपण बरंच जर करायचं ठरवलं तर मनुष्य हानी होणार नाही, अर्थात त्याचा आरोग्याचा ट्रीटमेंटचा खर्च जर शासनाने दिला दिला तर गरीब शेतकरी वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, त्यांना त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने Lions Club, Rotary Club, medical association, doctors medical association ग्रामवती मंडळ आणि सर्व आपले गावातील सरपंच आपल्या या ठिकाणी काही आहेत, अमित आहे, म्हणजे बेनके कुटुंब सगळं इथे आहे आणि आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने डॉक्टरांना त्यांची ही जी काही मिशन आहे ही मिशन आणखी पुढे सक्सेसफुल व्हावी आणि त्याच्यातूनही निरनिराळ्या प्रकारच्या अशा ट्रीटमेंट त्यांना सापडू द्या की ज्याच्यामध्ये जे कॉम्प्लिकेशन्स होण्याचा धोका असतो पुढचा तो टळेल. औषधाच्या उपचाराने जितका माणूस बरा होतो तितकं कॉम्प्लिकेशन पुढच्या आयुष्यात होण्याचा धोका सुद्धा असतो, त्याला आपण साईड इफेक्ट म्हणतो, ते होणार नाही आणि त्यांना नवीन एक थेरपी मिळेल. कारण काय डॉक्टरांच्या हातात ती जादू आहे आणि बुद्धीत करामत आहे. काहींचा जो सुद्धा त्याला भरघोसाचा पाठिंबा आहे. खरं म्हणजे आपण असं म्हणतो की ते लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे आणि अशा पद्धतीने त्यांचं कामकाज आहे. हे आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर डॉक्टरांना अशीच जगप्रसिद्धी होऊन कामाची स्फूर्ती मिळावी आणि प्रेरणा मिळावी आणि जागोजागी अशी चांगली हॉस्पिटल्स आपल्या देशात व्हावी आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली काम चालावं अशा मी शुभेच्छा आपल्या सगळ्यांच्या व्यक्ती वतीने व्यक्त करतो.
अतिशय चांगलं काम केलं होतं. के एम मध्ये तीन वर्ष मी आयसीयूचा इन्चार्ज होतो, जहांगीरमध्ये दोन वर्ष इन्चार्ज होतो आणि तो एक कॉन्फिडन्स मनामध्ये होता की आपण काहीतरी ग्रामीण भागात करायचं म्हणून मी इकडे आलो. परंतु इकडं लाईटच्या सुविधा नाही, दळणवळणाच्या सुविधा नाही, पेशंटचा विश्वास नाही, अंधश्रद्धा या सगळ्या गोष्टींना तोंड देत काम करत असताना अंगावर कधी कधी शहारे यायची, भीती वाटायची. परंतु एक दिवस माझ्याकडे एक दयानंद नेहरकर म्हणून माझा मित्र येडगावचा, त्याच्या शेतात एका मुलीला सर्पदंश झाला, कामगाराच्या मुलीला, आणि त्याने मला फोन केला आणि वीस मिनिटात ते हॉस्पिटलला येईपर्यंत डेथ झाली होती. पहाटे पाचची वेळ होती. तेव्हापासून आम्ही विचार केला आणि याच्यावर काम करायला सुरुवात केलं. एक एक पेशंट बरा करत गेलो. त्यातले प्रसंग सांगितले तर तुमच्या सुद्धा अंगावर शहारे येतील असे प्रसंग आहेत, परंतु आता वेळ घालवणार नाही. आणि त्या धडा तो जो मिळाला तेव्हापासून उपचार करायला सुरुवात केली धाडसाने. मला डोसेस माहीत नव्हते लसीचे, एसवीचे, ट्रीटमेंट आयसीयूची माहीत असल्यामुळे फक्त धाडस करत करत गेलो. कधी कधी चुकलो पण पेशंट बरे झाले. आणि मग आंतरराष्ट्रीय तज्ञांचं मार्गदर्शन घेतलं आणि आता अशी स्टेज आहे की जगातले लोक आपल्याकडे शिकायला येतात. आणि जवळजवळ मंचरला आम्ही एक फ्री युनिट चालवतो पूर्ण स्नेक बाईटचं. मी तिथं रात्री अपरात्री मोफत सेवा देतो. हे अनेक लोकांना आपल्या पण माहीत नाहीये की कुठलाही पेशंट मंचर ग्रामीण रुग्णालयात गेला तर मी चोवीस तास मोफत तिथं उपलब्ध, एक पैसा नाही घेत जातो. आणि जवळजवळ दोन्ही ठिकाणी मिळून दहा हजार पेक्षा जास्त रुग्ण वाचलेले आहेत. आपल्या हॉस्पिटलमध्ये सहा हजार आणि मंचरला पाच ते सहा हजार, दहा हजार पेक्षा रुग्ण वाचले. आणि याची दखल जागतिक आरोग्य संघटनेने सुद्धा घेतली. अनेक आंतरराष्ट्रीय तज्ञांनी घेतली, शास्त्रज्ञ असतील, सायंटिस्ट असतील किंवा डॉक्टर्स असतील, टॉक्सिनॉलॉजिस्ट असतील, या क्षेत्रातले जे तज्ञ आहेत त्यांनी सगळी घेतली. आणि ही डॉक्युमेंटरी डब्ल्यू एच ओच्या वेबसाईटवर पण लोकांना उपलब्ध आहे. आणि अतिशय खूप याच्यापासून काहीतरी घेऊन डब्ल्यू एच ओ आणि भारत सरकार सुद्धा एक वेगळा प्रोजेक्ट दिल्लीला आता आम्ही लॉन्च करतोय, नॅप्सी म्हणून, National Prevention in Action and Snake Bite Prevention. आणि त्या कमिटीचा पण मेंबर आहे. आता बारा तारखेला दिल्लीला एक मिटिंग आहे, तिथं एक राष्ट्रीय प्रोग्राम जाहीर होतो, त्याचा सदस्य पण मला व्हायचं भाग्य मिळालं. देशातल्या जवळजवळ पंधरा सोळा राज्यातल्या डॉक्टरांना प्रशिक्षण दिलं, सहा दे-, परदेशामध्ये सहा देशात जाऊन डॉक्टरांना प्रशिक्षण दिलं स्नेक बाईट मॅनेजमेंटचं. आणि हे भाग्य केवळ ज्या रुग्णांनी आमच्यावर विश्वास दाखवला त्यांच्यामुळे मिळालेलं आहे. म्हणून मी त्या रुग्णांचा खूप ऋणी आहे आणि आपल्या परिसरातील सगळ्या लोकांनी खूप चांगलं सहकार्य केलं दरम्यानच्या काळात, त्यांचाही मी खूप ऋणी आहे. आपण सगळे इथं आलात त्याच्याबद्दल आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आभार आणि अभिनंदन. आता डॉक्युमेंटरी अजून वेळ घालवायचा नाही, पुढच्या कार्यक्रमाला आपल्या सगळ्या डॉक्टरांना जायचं आहे, त्यामुळे आता डॉक्युमेंटरी सुरू करूया. आणि तात्या फक्त दोन मिनिटं शुभेच्छा देतील, नेहमीच त्यांच्या शुभेच्छा आपल्या मागे राहिलेल्या आहेत.
That poor child has not received any treatment and she died without uh, any treatment after the snake bite. And I was very, very sad, restless. I thought that we should do.